पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय जयकुमार गोरे साहेब तथा जयाभाऊ यांचा नागरी सत्कार आपण ठेवलेला. मंचावर उपस्थित असलेले या विभागाचे माजी खासदार आणि भारतीय जनता पार्टीचे राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब, तालुक्याचे तरुण आपले आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, कारण बरंचसं काम दीपक दीपक आबांनी केलेलं आहे. आणि दीपक आबा भाषण करताना मला असं वाटायला लागलं की आमदार बाबासाहेब देशमुख आहे का दीपक आबा काय कळणार नाही. जे आमदारांना आता मागायचं आहे, भाषण करायचं आहे, त्यांचा अधिकार आहे, त्यांनी मागायचे, आबाने सगळं मागून टाकलं. मग आता बाबासाहेबांनी मागणं काय मागायचं? पण बाबासाहेब एवढंच सांगतो की तुम्ही काय जरी नाही मागितलं तरी या तालुक्याला जयाभाऊ गोरेकडून एवढं भरून भरून तुम्हाला मिळणार आहे की तुमची काय अडचण राहणार. आबाने राजेवाडीचा प्रश्न काढला. राजेवाडीच्या संदर्भानं अनेक गैरसमज होत असतात, वेगवेगळी लोक वेगवेगळ्या भाषेत बोलता, मागं तुम्ही हे बरोबर नाही. गेल्या वेळी वर्षी किंवा त्या अगोदर ज्या पाच वर्षात राजेवाडीचं पाणी सोडत असताना ते एकट्या शहाजी पाटलानं पाणी सोडलं नव्हतं, त्यात रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे साहेब हे दोघांचाही हात होता, आपल्याला पाणी मिळालं. यावेळीची पाळी भाऊनी द्यायच्या वेळी दिली. आपल्याला थोडा अगोदर सगळ्यांची मागणी होती. शेतकऱ्यात बी दोन गट होतं, एक शेतकरी आत्ता सोडा म्हणत होता, काही शेतकरी म्हणायचं उन्हाळ्यात थोडं पाणी पुरणार नाही, थोडं अजूनही थोड्या दिवसानं सोडा, अजून पाणी आहे आमच्याकडे, अशा ह्याच्यात थोडं चार आठ दिवस पाणी लांबलं. पण भावना पाणी सांगोला तालुक्याला द्यायचं नाही ही भावना मनातून काढून टाका. कारण कालच्या पाच वर्षात ज्यावेळी मी आमदार होतो आणि आमदार असताना या तालुक्याचे पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी धडपडत होतो, त्यातल्या पंधरा सोळा मिटिंगपैकी एकही मिटिंग अशी झाली नाही की ज्यात जयकुमार गोरे साहेब आणि रणजित दादा निंबाळकर साहेब हजर नाहीत. हे एकही मिटिंग अशी झाली. काय त्यांचं देणं घेणं होतं सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नाशी?
या तालुक्याला पाणी मिळावं, सांगोल्याच्या जनतेचा पाण्याचा प्रश्न सुटावा. म्हैसाळमध्ये बारा गावं त्या ठिकाणी जवळा दीपक आबाच्या गावासहित बारा गावं त्या ठिकाणी बसवली. टेंभूला दहा गावं त्या ठिकाणी नवीन त्यांनी मंजूर करून आपल्याला दिली. साडेआठशे नऊशे कोटी योजना पूर्ण होत असताना चौदाशे कोटी ते दीड हजार कोटी रुपये जाणार आहेत. एवढी मोठी योजना स्वतः जयाभाऊनी रणजितदादांना नारळ फोडून तिथं सुरू केली. उजनीची योजना आणली आपल्याला. सत्त्याण्णवला तत्वता पाणी मंजूर झालं, ते झालं, माझा पराभव झाला. दोन हजार एक साली आबासाहेबांनी ते पाण्याला प्रशासकीय मान्यता विलासराव देशमुख साहेब असताना मिळवून दिली आणि आबासाहेबांनी प्रशासकीय मान्यता मिळवली. रणजितदादा जयाभाऊ ती पाच साली याच काँग्रेसच्या सरकारनं ती रद्द केली आणि उजनीच्या पाण्यापासून आम्हाला वंचित ठेवलेलं होतं. हे पाणी कुठं जाणार होतं तुम्हाला माहीत आहे, मला माहीत आहे. आपल्या पाणी मिळू देत नव्हतं. हे पाणी वरतं चाललं, पलीकडे चाललं होतं. डोळा ठेवून सगळे होती त्या पाण्यावर. पण तुम्हाला आठवत असेल, टीव्ही पुढं मी गेलो, मी सांगितलं होतं, जर उजनीच्या पाण्याला हात लावून रक्ताचं पाट वाहतील, पण सांगोल्या पाण्याला मी हात लावू देणार नाही. नावं घेऊन बोललो, आता पुन्हा नावं घेत नाही, भांडण होईल. कारण अर्थ खातं ते अर्थ खातं त्यांच्याकडे आहे. कुठं मला अडचणीत आणताय, मला काय अडचणीत आता आणू नका. हे संघर्ष केले कुणामुळे केले का सगळ्यांना आजचा सत्कार आहे तो कुठलाही लोभ ठेवून या तालुक्यातल्या कुठल्याही माणसानं केलेला आहे. हा सत्कार भाव केला. माणदेशी खोऱ्यातला एक तरणा बाण तरुण नेतृत्व करणारा माणूस आज राज्याच्या मंत्रिपदावर विराजमान झाला. फलटण असो, दहिवडे असो, मान असो, खटाव असो, आटपाडे असो, तासगाव असो, असो खानापूर असो, कडेपूर असो, कडेगावापासून आल्यानंतर सांगोल्यापासून जतपासून मंगळवेढा दक्षिण सोलापूरचा दुष्काळी पट्टा सगळा आज समाधानी झालेला आहे की, की स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेबांनंतर माणदेशाला आज पुन्हा मंत्रिपद मिळालं, ते जयकुमार गोरे साहेबांनी रूपाने मिळालं. पक्ष कोणतेही असो, वाटचाल कोणतीही असो, आबासाहेबांनी पाण्यासाठी जीवनभर संघर्ष त्यांनी केला. यश किती मिळालं, अपयश किती मिळालं हा भाग बाजूला ठेवून त्यात मला श्रेय माझ्या एकट्यालाही घ्यायचं नाही. पण पाणी आणताना मंत्रालयातल्या चलाख्या कराव्या लागतात. ज्या चलाख्या जेवढ्या करता येतील तेवढ्या मी पाया पडून केल्या. मी भांडत बसलो नाही, रोतच बसलो नाही. आणि ही दोन माणसं नसती तर माझ्या नाही झालं नसतं.
मी जाहीर कबूल करतो, मी दडवून ठेवणारा माझा स्वभाव नाही. काय उजनी या पाण्यावरी जयाभाऊ मांडलेत, जयाभाऊला आठवत नसेल, मंत्रालयातली मिटिंग आठवा, सकाळी साडेआठची मिटिंग होती, आठवत आहे का? साडेआठची मिटिंग होती आणि जयाभाऊ उजनी या पाण्यामध्ये रक्कम वाढते, अधिकारी बोलाय काय बोलू नका, म्हणजे एकदा झालं ना मंजूर देऊन टाकायचं, ते पाणी झालं पाहिजे. रणजित दादांनी पुढं जाऊन फाईलवर त्या सही घेतली आणि उजनीचं पाणी आपल्याला मिळालं. नाईक निंबाळकर म्हैसाळचं बारा गावं टाकताना रणजितसिंह नाईक निंबाळकर, टेंभूची दहा गावं टाकताना रणजितसिंह नाईक निंबाळकर, निरा देवघरच्या पाण्यामध्ये सांगोला तालुक्याला एक टी एम सी पाणी देऊन सांगोला तालुक्याचा निरा उजवा कालवा बारमाही करण्याचं काम कोणी केलं तर रणजितसिंह नाईक निंबाळकरानं केलं. राजेवाडीला जयकुमार गोरे साहेबांनी कायमस्वरूपी राजेवाडी धोरण धरण भरलं पाहिजे याचं धोरण राबलं. जे पाणी आज धरणात दिसतंय, मी मागितलं होतं, माझी ताकद कमी पडत होती, माझ्या लक्षात आलं होतं. जयाभाऊनी ज्यावेळी रेटा लावला त्यावेळी ही धरण आपलं राजेवाडी भरलं, ती पाणी आपण आता धरायला आज सोडलं. सकाळी पाणी कोण कधी सुटते वाट बघत बसली होती. भाऊ शेतकरी कमी वाट बघत होतं, पण आमचं नेते इतकं वाट बघत होतं की व्हॉट्सअप तयार होतं सगळ्यांना. पाणी सुटलं म्हणलं का खान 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 व्हायर सगळं पाणी सोडलं. पाणी आला का नाही, इतकं सोपं नाही रे पाणी, पाण्यात आयुष्य माझं गेलं नाही एवढ्या सोप्यात. पाण्यात काय लागतंय, एकदा निवांत आम्हा तिघासंग तुम्ही बसा, तुम्हाला सांगतो समजा. आजचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना कुणालाही विसरता येणार नाही, कारण त्यांनी या सांगोला तालुक्याला शिवसेनेचा आमदार असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या आमदारपेक्षा भरल्या हातानं मला दिलं. भाजपचं मी जीवनात कधी उपकार विसरणार नाही, हे आयुष्य माझं भाजपसाठी मी तळमळत असतो. आता दीपक आव्हानं सांगितलं, पाच वर्षात सगळ्यात जास्त निधी महाराष्ट्रातला आणणारा माजी आमदार शहाजी बापू पाटील. मग इतकं काळ झाला बरं वाटलं. अरे आबानं आता आबानं आताच सांगितलं, आता काय झालं मी सांगणार नाही तुम्हाला.
माझं काय तुम्ही केलंय जर बाबासाहेबाला सांगतोय, मग काय जीप जरा बोललो का ना, बाबासाहेब सगळं करायचं. हे तुमचा फॉर्म्युला आई शपथ चांगला आहे, लग्नाला जायचं, मैताला जायचं, बारशाला जायचं, देवा शपथ लय चांगला आहे, निवडून येतंय. उघड निधी आणा या भानगडीत पडाल तर तुम्ही बी मग माझे आमदार या आमच्या पंक्तीला, मग बसा बोंबलत, मला काय करायचं. आता स्टेजवर इतक्या सोप्यातली माणसं नाही ते रणजित दादा. मी परत म्हणतोय फसलं रे पुन्हा हायच हाय मन म्हणते, मनाला काय पेटवाव का जाळाव, पाक मराय लागलोया, पोट फाटले या, इकडे छत्तीस टाकायचं उभं बत्तीस टाकायचं तरी पळतोय जायला, काय करायचं. बाबासाहेब अनेकेत उभा राहायला माझ्या संग अनेकेत पडला, मी पडतोय का अनेकेत पडतोय, मी पडतोय का अनेक, उगं सारखं दोघं एकत्र होतो, अनेकेत कुठे गेले हाय की मी अनेकेतला धरलं आठवा धरून माझ्या दोघं पेटू द्या, कोण तर पेटल आता येईल, उगं तगमग कराय नको, काही खरं नाही म्हणलं, निवांत बसू दोघं आता म्हणलं, पडेल ती पडेल आणि येईल ती येईल, आता काही घासून चाललंय सगळं, मग मागं पुढं मागं पुढं मागं पुढं होत होतं, आलो कसा तर मी निवडून. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे, तुमच्या माझ्या सगळ्याच्या समोरचा आणि तेवढ्यासाठी उभा राहिलो. एक गोष्ट व्यासपीठावर आज मनाला चाटून गेली माझ्या, ज्या माणसानं तुमचे माझे प्रश्न सोडवण्यासाठी, तुमचा माझा संसार उभा करण्यासाठी, तुमच्या माझ्या आया बहिणींना सुखाचा दिवस यावं म्हणून रात्रंदिवस पाच वर्षे काम केलं, ज्या खासदारनं काम केलं त्या खासदारांना बेस्ट पैकी पाडून तुम्ही टाळ्या वाजवल्या, पाप मेल केलं. चांगलं कोण वागलं पाप कोणी केली जेही त्याला माहीत आहे, जेही त्यांना आत्म्याला विचारायचं. नासली राजकारण जर आपण करायला लागलो इथनं पुढं, तुम्ही एकट्या बाबासाहेबाला काय निवडून देताय? एकाच पंचवार्षिला मला, बाबासाहेबाला, दीपक आबाला आणि अनिकेत देशमुख चौघाला जे एकदा आमदार म्हणून पाठवलं तरी तुमचं कल्याण होणार नाही, कारण कुठं घोडं पेंड खाते मला माहित. काँग्रेस काय आपली शत्रू होती, माझं आयुष्य काँग्रेसमध्ये गेलं, जयाभाऊच गेले, रणजित दादा गेले. लोकनेते हिंदूरावजी नाईक निंबाळकर या माणसाने जीवनभर पाण्यासाठी काँग्रेस पक्षातनं झगडा दिला, दरा खोऱ्यात माणूस फिरला, पण काँग्रेसनं कधी त्या माणसाच्या कुठल्या मागणीला कधी साथ दिली नाही. पण ज्यावेळी ते शिवसेनेतनं खासदार झाले आणि भगवंताच्या कृपेनं, पांडुरंगाच्या कृपेनं त्यावेळी ज्यावेळी पंच्याण्णवला शिवसेना भाजपचं सरकार आलं, उद्या कागद काढून सगळ्यांनी बघायचं, टेंभू मंजूर कधी झाले, म्हैसाळ मंजूर कधी झाले, मंजूर कधी उजनी झाले नाही. प्रत्येक कागद या तालुक्यातल्या प्रत्येक तरुणांना जनतेनं बघा, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या काळात तुमच्या या सगळ्या योजना मंजूर आहेत. त्या भावापेक्षा रणजित दादानं पाणी कामं सांगोल्यात जास्त केले. उद्या रेकॉर्ड काढ. जाता जाता जयाभाऊचं काम झालं. सगळ्यात जास्त या दोघांनी माझ्यावर प्रेम केलं. मला कधी डावल नाही, मला चाला येत नव्हतं, गुडघं दुखायचं, ज्येष्ठ आहे बापू, सिनियर आहे बापू, बापू तुम्ही बसा आमच्या बघतो म्हणायचे. माझं उद्या काय बी भलं वाईट करा, पण तुम्ही नाही केलं तर वाईट करणारी स्टेजवर सगळी बसले, तुम्ही काय करू अजिबात तुम्ही काळजी माझं बेस्ट गेम उडवता ती माझी, किती बी बोंबलू आणि पडलो म्हणून तुम्ही अजिबात रडायचं नाही का बापू पडलो म्हणून रडायचं नाही, सांगतो तुम्हाला. मी बाजीगर आहे, हारलो हारलो तरी तेवढ्या दबंगनं उभा राहणारा माणूस, त्याच्यामुळे अजिबात काळजी नाही. मला शत्रू कोण नाही, बाबासाहेब माझ्या मुलासारखा आहे, काय म्हणून शत्रू तू करू. पोपट देशमुखांची म्हणजे जिव्हाळ्याचं मध्ये एक जयाभाऊ आबासाहेबांच्या घरातला एक कार्यक्रम मी चुकवला नाही जीवनात. आणि माझ्या अगोदर माझे चुलते आणि माझे वडील चंदूच्या लग्नात होते, बाबा त्यांच्या वडिलांच्या लग्नात, पोपटराव देशमुखाच्या लग्नात होते. अजूनही फोटो माझ्याकडे आहेत. बाबासाहेब देशमुख आणि बाळासाहेब पाटील यांचं फेटं घातल्यानं नवरा नवरी जवळ फोटो माझ्या चुलत्या घरात आहेत. जिव्हाळ्याचं नातं जपले. दीपक आबाचं घर तर आमचं घर आणि ती घर एकच आहे, अजिबात त्यात काय फरक पडतो. दीपक आबाला वाईट म्हणायचं आहे हो का, मी दीपक आबाला लय खवळ असतो, जर मला पाडून आबा निवडून आला असता तर मला लय राग आला असता. मला पडलं ना आबा पडला तर कशाला रागवायचं. आबान लय लय भारी बरोबरी केली, थांब म्हणत त्याच्या आला तुलाही पडतो मी पडतो, दोघे दान दिशा आलो. आणि आदळाला परत दोघे म्हणतो आयला कोणाचं नेमकं चुकलं, अजून चूक काय गावाय तयार आहे.
मला आज आमचे व्यासपीठावर आहेत बहुतेक महाराष्ट्राचे ओबीसी शिवसेनेचे शिंदे साहेबाचे अध्यक्ष आले, बारसकर साहेब आले, ते बघा सांगत होते मला आबाची भेट झाली, मग काय झालं म्हटलं, आबा म्हणत होता बापूला अक्कल नाही आली, बापूने मिटवलं नाही, बापूला कळलं नाही, मी उभा राहत होतो तर मी निवडून येत होतो, आबा बापून ग बसायला पाहिजे. आयला म्हणत का अन्याय मला करतो, मला नव्वद हजार मत आहे ते, तुम्हाला पन्नास हजार मत आहे ते, आता निवडून कोण यायचं, अजून भांडतायत का, आता नवरून दाबू का ह्या माणसाचं काही कळलं नाही का. बरं म्हणत होतो शेवटची पाच वर्ष आहे तुमच्या आई शपथ सांगा कुठल्या गावात म्हणून आहे माझी शेवटची निवडणूक आहे, म्हणलो का नाही, खरं सांगायचं लगा तुम्ही पाडून मला रिकाम केलं बाबासाहेब, ही अवलाद असली आहे माझी, आता एकदा निवडून येईपर्यंत अजिबात थांबत नाही. काय कुणी मला काय करायचं ते करा एकदा तू डिपॉझिट जरी उद्या तुम्ही माझं जप्त केलं आणि बाबासाहेबाला निवडून आणला तरी परवा दिवशी मी उभाच आहे. कटाळून कटाळून तुम्हाला एकदा मला निवडून द्यायला होतो मी. मी भांडणार नाही बाबासाहेबाला, अजिबात भांडणार नाही. पुढच्या वेळी उभा राहिला तर बाबासाहेबाला आशीर्वाद माझा. मी होऊन सांगतो, मी उभा राहतो, याला पडलं पडू द्या, पण उभा राहू द्या, नाही दम निघत मला. सत्तेवर कोण आहे, खुर्चीवर कोण आहे, सत्ता कुणाकडे आहे याचा मुलाहिजा न करता तुम्ही आम्ही आज झाल्या गेल्या कालच्या निवडणुका इथंच विसरून जाऊया. दीपक आबा असतील, बाबासाहेब देशमुख असतील, अनिकेत देशमुख असतील, श्रीकांतदादा देशमुख असतील किंवा आमचे बाळासाहेब केदार असतील, आणि आता नवीन मैदानात आलेला जे नवीन पत्ता आहे बाळासाहेब एरंडे साहेब. ए सत्कार सोप्यात नाही, सगळ्या गाड्यांनी ओळखा. मला जर लय तुम्ही जर ताप दिला, उद्या माझा उमेदवार बाळासाहेब एरंडेच करतो, मग जरा मी कमी पडतोय रे, एकदा तुम्हाला दाखवतो. मग घ्या किती घ्यायचं तेवढं घ्या, पण निवडून द्या. मीच आहे मग प्रचार प्रमुख शहाजी पाटील, होऊन जाऊ द्या. मला बाबासाहेब चेष्टन बोलतोय, उभा टाल त्याला, कशाला बिचारा उभा राहतोय. ती आपण उभा राहून बी जी गणित घावलं नाही, एवढं मोठं गणित घावलंय, कशाला येत. सोन्याची खाण गावल्याला माणूस माती खाण कशाला.
ओके चाललंय एरंडे साहेबांचं काय नाही. आणि जया भाऊ तुम्हाला सांगतो, एरंडे साहेबाला विचारायचं, कुठलाही प्रोग्रामाला गेल्या पाच वर्षात कुठलंही काम आलं तर बाळासाहेब एरंडेला अगोदर बोलवून सल्ला घेतल्याशिवाय बाबूराव गायकवाडांना मी बोलवत नाही. उद्या विचारा तुम्ही, हे आलंय काय करायचं ठरवा, सगळी मिळून वाटून घ्या, भांडत बसू नका. भांडत तर दुसऱ्या तालुक्यातला येईल काम करणं, गाबाळ घेऊन जायला आपली भिकारी राहत्याली. एकदाही बाळासाहेब एरंडेला मी गैरहजर ठेवणार नाही, एवढ्यासाठी मला त्या माणसाचा अभिमान आहे. ज्यावेळी या ठिकाणी तुम्हा कुणाला माहीत नसताना बाळासाहेब एरंडेचा मला इतिहास माहीत आहे, माझी जीवनातली त्यांची दोस्ती ते बेंगलोरला आल्यानंतर पहिल्या तीन महिन्यात झाली.
औषध दिले, औषध दिले.
दुःखाच्या काळात मी अनेक वेळा बाळासाहेब एरंडेकर दिवस दिवस त्यांच्या लॉजवर झोपून काढलेले आहेत. अनेक सुखदुःख, एका शून्यातून ब्रह्मांड गाठणारा अर्थकारणातला माणूस या तालुक्यातला बाळासाहेब एरंडे म्हणून मी अभिमानाने त्या माणसाचा उल्लेख करेन. आणि अशी कर्तृत्ववान माणसं या तालुक्यात आपल्या निर्माण झाली पाहिजेत की जेणेकरून हा तालुका आपला सुजलाम सुफलाम झालं पाहिजे, या तालुक्याचं सोनं झालं पाहिजे. रणजितदादा झालेली चूक शंभर टक्के भरून काढतो. कसं आहे तुम्हाला सांगतो, आपण लहानपणी गोष्टी वाचत होतो, त्या पोपटाचा जीव शेपटात म्हणायची, त्यावेळी गोष्टीत लिहायची, गावत नाही पोपट काय मरत नाही. जयकुमार गोरे तर जयाभाऊ शहाजी पाटलाचा जीव रणजितसिंह नाईक निंबाळकरात अडकला, एवढं तुम्ही लक्षात. हा, आमचं मन दोघाची, आमची स्वप्न भविष्याची आहे ती रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्यात आहे. काल जर एवढा माणूस तुम्ही निवडून दिला असता तर तुम्हाला गॅरंटी देतो एक हजार टक्के माणूस केंद्रात कॅबिनेट मंत्री होत होता. एक केंद्रातलं कॅबिनेट मंत्रीपद तुम्ही आम्ही घालवून ठेवलं. जावा त्या खासदारकडे उद्या पाणी मागायला जावा, गाड्या करून देतो भाड्याने मी, जावा आपली जा. का तुम्हाला माहित नाही, त्याही बाबासाहेबांना माहित आहे, आमदार साहेबांना. पाच नंबर चार नंबरला उद्या पाणी द्यायचं नाही म्हणून त्यांनी आदेश काढले. द्या मत अजून जरा कमी पडली त्याला मत. जे आर बघा तुम्ही निघालेला आहे, या उन्हाळ्यात पाच नंबरला चार नंबरला पाणी सुटणार नाही.
पप्पाला खूप ठसका यायला लागला.
ही जर रणजित दादा जर खासदार म्हणून निवडून आला असतं, माईक अधिकारी गाडी असती.
ठसका हो.
एका फोनवर रणजित दादानं फाटक काढलाय, आधी भिजवा सांगोल म्हटलं असतं.
हॅलो. हम्म.
जावा आता ज्यांनी मतं दिली, ज्यांनी प्रचार केला त्यांच्या दारात नाळा पाणी तेवढं.
आत्ता आत्ता. हम्म.
चांगल्या विचारानं आम्ही सांगतो. मी बाबासाहेबाचा आभार मानतो की बाबासाहेब खासदारकीला शांत राहील, जाहीररित्या तुमचा आभार मानतो.
हा.
आता दुसरा बाबासाहेब म्हणते जाता जाता, आता वेळ घेत नाही, प्रशांत मालकानं मला आमदार केलं, मार्गदर्शन केलं, काय केलेलं नसते बाबासाहेब, आपण येडी आहे माणसं. तुम्ही गेल्यावर प्रशांत मालक म्हणता आशीर्वाद तुम्हाला, मी गेल्यावर मला म्हणायचं तुम्ही आमचे कॉलेज जीवनातले गुरु, शंभर टक्के तुम्हाला. दीपक आबा गेल्यावर ती तर त्यांचा खास जोडीदार होता तीस वर्षाचा, त्यांनाही म्हणले तुम्हालाच.
गरम पाणी, गरम पाणी. हम्म.
आता तुम्ही म्हणलात आणलो, आता उद्या कुठे कार्यक्रम झाला प्रशांत मालकावर मी म्हणला ज्याने कालच्या निवडणुकीत मला अतिशय मोठी साथ दिली, मला मदत केली, पण दुर्दैवाने मी पराभूत झालो, तरी असे आमचे नेते प्रशांत मालक परिचारक का म्हणायला लागणार आहे.
हा. बरं. ठीक आहे, ठीक आहे. हा.
का करतोय ना म्हणून मरतोय का, उद्या उभा राहिलं जायचं आहे दारात.
कार्ड दवाखान्यात आहे, बरं.
त्यामुळं गणित मांडताना बाबासाहेब आता तुम्ही असो, दीपक आबा असो, बाळासाहेब केदार, आपल्या पण मांडू, आपले प्रश्न सोडवू. पाच वर्षात कुठल्याही कामाला मला बाळासाहेब देशमुख साहेबांनी, आमदार साहेबांनी आपल्या फोन केलाय, बापू येई लागते, एका क्षणात मी जाणार आणि त्यांच्याबरोबर कुठल्याही प्रश्नाला मी उभा राहणार, त्यांना आडवं चालणार नाही. नवके आहेत, नवीन आहेत, पहिली आमदारकी आहे, जेवढं म्हणून सांगता येईल मी फोनवर त्यांना मार्गदर्शन केलं. आबासाहेबांनी मला मार्गदर्शन केलं पंच्याण्णव साली. मैदानात आम्ही लढत होतो, पण सकाळी सारा मला फोन यायचा की ह्या या विषयाने हे जाऊन मांडा तिथे, आम्ही ऐकत होतो. आज आम्ही एका चांगली गोष्ट तुम्हाला सांगणार आहोत, तुम्ही ऐकणारच आहे, आम्हाला खात्री आहे. आम्ही कोणी भांडणार नाही विकासाच्या कामात. एवढे जयाभाऊ गोरे साहेबांच्या आणि रणजितदादा निंबाळकरांच्या समोर तमाम माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेला वचन देतो. वयानं मी मोठा आहे, मी सगळं सहन करायला तयार आहे, मला सत्तेचा कुठला लोभ नाही, मी चळवळीतला माणूस आहे आणि राजकारणातल्या निवडणुका मी चळवळीसाठी खेळलो, चळवळ तुमच्यासमोर घेऊन मी आलो.
पेज पाणी थांबतंय लगेच. गरम पाणी ती थांबतंय लगेच.
उद्या चळवळीसाठी मी लढत राहील आणि बाबासाहेबांच्या हातून काम चांगलं व्हावं.
ते त्याने गार पाणी प्यायला असणार आहे, त्यामुळे तसं झालं.
जयाभाऊ गोरेसारखे आपल्याला पालक, आपल्या घरातला माणूस आपला पालकमंत्री मिळाला, ही सगळ्यांच्या मोठ्या भाग्याची गोष्ट आहे.
ते ऐकतच नाही ग, त्याला सांगतो गरम पाणी पिऊ नका.
जयाभाऊकडून सर्व प्रकारचे या तालुक्याचे प्रश्न निश्चितपणानं मार्गी लागतील असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
असू दे, आता काय करायचं
जय हिंद, जय महाराष्ट्र.
थांबला.